एक मन असते कि हम किसी का उदार नाही रखते आज सगळ्यांचा हिशोब पूर्ण केल्यानंतरच तुम्ही विखेचा आलेला आहे हा चंद्र लोकांमध्ये काही समज पसरून सर्व समाजामध्ये विस करण्याचा आजचा विजय सर्वसामान्य माणसाचा विजय आजचा विजय या मतदारसंघातल्या गोर गरीब युवकांचा विजय आहे आजचा हा विजय आमच्या लालच्या बहिणींचा विजय आहे आणि म्हणून मी आज रामदास नक्की करेल की साहेब हा जो विजय आपल्याला मिळाला यामध्ये सगळ्यांचे कष्ट होते प्रत्येक परिवाराचा सदस्य प्रत्येक संस्था यामध्ये मी आवर्जून उल्लेख केले प्रवरा मेडिकल ट्रस्ट आणि माननीय राजेंद्र विखेवाडी साहेबांचे देखील जेव्हा परिवार एक असतो तेव्हा काय होतं हे आजच्या निकाला मी त्या ठिकाणी दाखवून दिले म्हणले ना चार महिने माझे कसे गेले मी मला सांगू शकत सगळे आरोप सहन केले सगळ्या कलीचे पण सहन केला शांत चित्ताने बसून शांत चित्ताने बसून

भारतीय जनता पार्टीचे जे लोक उभे नेते आज माननीय शिवजीराव खडले साहेब देखील आमदार झाले याचा विशेष आनंद रावरीवालांना दोष बोल सांगितलं होतं नात नका त्यांना वाटतं हे काय कोर्ग असं बाय फाटेल आणि पस्तीस हजारांनी काढून टाकले हे सुद्धा विजय आणि फक्त शिर्डी विधानसभेचा विजय नाही संगमने निकाल पारद्यारचा निकाल रावडीचा निकाल हे सगळे निकाल नेवासाचा सा निकाल साहेब आज सा सगळ्यांचे आशू जे सगळ्यांनी वाहिले होते त्याचं गुप्त सगळ्यांचं परमेश्वर घ्या जे आपले मन चार महिन्यापूर्वी चुकवले होते पाहिलं स्वप्न की जिल्हा परत विजय पाटलांच्या ताब्यात आला आणि साहेब आता मी तुम्हाला विनंती करतो ज्या ज्या लोकांनी